माणसाच्या आयुष्यात अनेकदा अशी काही परिस्थिती निर्माण होते की तत्वांवर ठाम राहणं, आपल्या भूमिकेवर अढळ राहणं फार कठीण जातं. आजन्म ज्या तत्वांना आपण जपत आलेलो आहे, कितीही कठीण परिस्थिती असली तरी त्यात तडजोड करू नये, आपण आपली भूमिका बदलू नये, हेच खरं. कारण अशा वेळी तुम्ही तुटून पडताय की टिकून राहताय हेच नियतीला पाहायचं असतं. तू क्षत्रिय आहेस, युद्धाच्या वेळी शस्त्र खाली ठेवणं ही गोष्ट तुझ्यासारख्या योद्ध्याला शोभनीय नाही, असं जेव्हा कृष्ण अर्जुनाला सांगत असतो तेव्हा अर्जुन काय म्हणतोय? तयावरी होय जितुके, ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. मी असं केल्यानं मला दुःख भोगावं लागलं तरी चालेल, शेवटी मृत्यू आला तरी चालेल, पण यांचा वध करून पातक करण्याची माझी इच्छा नाही. कर्तव्याला चुकू नकोस असं सांगताना कृष्णानं किती वेळा समजावून सांगितलं तरी अर्जुन स्वतःचा चांगुलपणा सोडायला तयार नाही, आपली भूमिका बदलायलाच तयार नाही. म्हणूनच कदाचित अर्जुन श्रीकृष्णाचा सर्वात जवळचा मित्र ठरला असावा.